नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं NRT news मध्ये. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला, किंबहुना तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला देखील असेल. संजय शिरसाट हे बेडवर बसलेले आहेत त्यांच्या बेडरूममध्ये आणि त्यांच्या हातात सिगारेट आहेत. फोनवर बोलताना आपल्याला ते पाहायला मिळत आहेत. त्यांच्या बेडरूममध्ये त्यांचं लाडकं कुत्रं देखील आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि दुसऱ्या बाजूला पैशाने भरलेली बॅग देखील दिसत आहे. हा व्हिडिओ खासदार संजय राऊत यांनी ट्विटरवर, फेसबुकवर शेअर करत संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप देखील लगावले. दरम्यान आता संजय शिरसाट पुन्हा एकदा अडचणीत आले. पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनात देखील हा मुद्दा चांगलाच आज दिवसभर गाजला गेला. आता यावर संजय शिरसाट यांनी देखील हे जे सर्व आरोप आहेत ते फेटाळून लावलेले आहेत. दरम्यान मी प्रवासावरून कधीतरी आलो असेल, थकलो असेल, त्यामुळे मी त्या ठिकाणी निवांत बसलो आहे आणि माझ्या कपड्यांची बॅग त्या ठिकाणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पैसे नाहीये, पैसे ठेवण्यासाठी माझ्याकडे कपाट नाहीये का, असं देखील यावेळेस संजय शिरसाट म्हटलेले आहे. आणि असं म्हणत संजय शिरसाट यांनी अर्थातच आपले सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. दरम्यान संजय राऊत यांच्यावर देखील त्यांनी जोरदार घणाघात केला. संजय राऊत बिनडोक माणूस आहे, तो मूर्ख माणूस आहे, तो राजकारण करतोय असं म्हणत संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर देखील जोरदार घणाघात केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान आता ही सर्व घटना घडल्यानंतर म्हणजे व्हिडिओ समोर आला, तातडीने संजय शिरसाट यांनी देखील यावर जे आहे ते स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे की मी कुठेतरी प्रवास करून आले असेल आणि त्या ठिकाणी मी निवांत बसलो आहे आणि जी बॅग व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या बॅगेत पैसे नसेल, ते माझे कपडे आहेत, असं संजय शिरसाट यांनी या व्हिडिओवर स्पष्टीकरण दिलं आणि यानंतर चांगलंच राजकारण तापल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की संजय शिरसाट यांचा व्हिडिओ काढणारा तो व्यक्ती कोण, यावर देखील संजय शिरसाट यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं. संजय शिरसाट म्हटलेले आहे की ज्याने हा व्हिडिओ काढलाय तो 100% माझ्या जवळचा माणूस आहे, मात्र त्याला समजायला पाहिजे होतं तू राजकारणी माणूस आहे तर हा व्हिडिओ कशाला कुठे शेअर करायचा, ठीक आहे तू हा व्हिडिओ काढलाय मात्र शेअर करायला नको होतं, अशी खंत संजय शिरसाट यांनी आपल्या जवळच्याच लोकांवर नाराजी व्यक्त केली. दरम्यान आता संजय शिरसाट यांच्या जवळचा व्यक्ती तो कोण आहे हे पाहणं खरं तर महत्वाचं आहे. दरम्यान संजय शिरसाट देखील हे म्हटले की आता मी कुणावर लवकर विश्वास ठेवणार नाहीये, अनेक लोकांसाठी मी आता दरवाजाला कडी लावणार आहे, असं संजय शिरसाट म्हटलेले आहे. दरम्यान आता संजय शिरसाटांनी हे स्पष्ट केले, जी व्यक्ती आहे ती माझ्या जवळचीच आहे, माझं राजकारण संपवण्यासाठी तो प्रयत्न करत असावा, असं देखील संजय शिरसाट म्हटलेले आहे. दरम्यान आता संजय शिरसाट त्या व्यक्तीला शोधून काढतील का हे पाहणं महत्वाचं आहे. जरी त्या व्यक्तीचं नाव संजय शिरसाटांना समजलं, ती व्यक्ती समजली तर संजय शिरसाट प्रसार माध्यमाच्या माध्यमातून त्या व्यक्तीचं नाव जाहीर करतील का, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. संजय शिरसाट यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात मोठं घर आहे. ते संजय शिरसाटांच्या रूममध्ये येण्यासाठी ऍक्सेस कुणाला दिले जातात, परवानगी कुणाला दिली जाते आणि ज्याला परवानगी दिली जाते तो अर्थातच त्यांचा फार जवळचा व्यक्ती असणार आहे. आणि ही व्यक्ती कोण आहे याचा शोध अर्थातच संजय शिरसाट घेतील आणि ते मीडियासमोर त्याचं नाव जाहीर करतील का, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.